नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या 248व्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज 9 मार्च 2025 या आठवड्यामध्ये होळी आहे, धुळवड आहे, धुलिवंदन आहे. त्याच्या आपणा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. आज या ठिकाणी गझल सादर करतोय. गझलेचं शीर्षक आहे हार शवाला मिळण्यापूर्वी. हार शवाला मिळण्यापूर्वी हार मानली नाही मी. हार शवाला मिळण्यापूर्वी हार मानली नाही मी, अन सत्याची अर्ध्यावरती साथ सोडली नाही मी. हार शवाला मिळण्यापूर्वी हार मानली नाही मी, अन सत्याची अर्ध्यावरती साथ सोडली नाही मी. कामढिगारा उपसत उपसत मी वेळेशी झुंज दिली. कामढिगारा उपसत उपसत मी वेळेशी झुंज दिली. वेळ म्हणाली आता मजला, वेळ पाळली नाही मी. कामढिगारा उपसत उपसत मी वेळेशी झुंज दिली. वेळ म्हणाली आता मजला, वेळ पाळली नाही मी. शब्दांसोबत अर्थ यायचा आकार आला सहजपणे. शब्दांसोबत अर्थ यायचा आकार आला सहजपणे. गझलकारही कधीच माझी ओळख पुसली नाही मी. शब्दांसोबत अर्थ यायचा आकार आला सहजपणे. गझलकारही कधीच माझी ओळख पुसली नाही मी. काळ जातया अक्षय ऊर्जी कात रंगते पान असे. काळ जातया अक्षय ऊर्जी कात रंगते पान असे. केवळ वरवर तरुण दिसण्या कात टाकली नाही मी. काळ जातया अक्षय ऊर्जी कात रंगते पान असे. केवळ वरवर तरुण दिसण्या कात टाकली नाही मी. अनेक वेळा सत्यालाही मर्यादेचे कुंपण हे. अनेक वेळा सत्यालाही मर्यादेचे कुंपण हे. स्वप्नांसाठी कधीच कुठली रेघ आखली नाही मी. अनेक वेळा सत्यालाही मर्यादेचे कुंपण हे. स्वप्नांसाठी कधीच कुठली रेघ आखली नाही मी. मी जे म्हणतो तेच बरोबर असे ऐकले कानाने. मी जे म्हणतो तेच बरोबर असे ऐकले कानानी. तेव्हापासून माझ्यामधली चूक शोधली नाही मी. मी जे म्हणतो तेच बरोबर असे ऐकले कानानी. तेव्हापासून माझ्यामधली चूक शोधली नाही मी. अखंडतेचे भान द्यायची नेहमीच ही गझल मला.
अखंडतेचे भान द्यायची नेहमीच ही गझल मला, तुटल्यावरही या गझलेशी नाळ तोडली नाही मी. अखंडतेचे भान द्यायची नेहमीच ही गझल मला, तुटल्यावरही या गझलेशी नाळ तोडली नाही मी. भूक लागता ढेकर देणे जमते आता सहजपणे. भूक लागता ढेकर देणे जमते आता सहजपणे. भूक जाळता आल्यानंतर भूक मानली नाही मी. भूक लागता ढेकर देणे जमते आता सहजपणे. भूक जाळता आल्यानंतर भूक मानली नाही मी. हार शवाला मिळण्यापूर्वी हार मानली नाही मी. अन सत्याची अर्ध्यावरती साथ सोडली नाही मी. अन सत्याची अर्ध्यावरती साथ सोडली नाही मी. धन्यवाद.